सर्वांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता 8वीमधून 9वीमध्ये जात असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना एक खुशखबर मिळणार आहे. आणि ती खुशखबर अशी आहे की दिनांक 2 मे 2015 या दिवशी जेव्हा सेवा साधना गुरुकुलाची सुरुवात झाली तेव्हापासून इयत्ता 8वीमधून 9वीमध्ये जाणारे विद्यार्थी आणि ते विद्यार्थ्यांचे पालक सातत्याने गुरुकुलाकडे एक मागणी करत होते आणि ती मागणी अशी होती की सेवा साधना गुरुकुलाची परतूर शहरामध्ये एक माध्यमिक शाखा असावी, ज्या शाखेमध्ये इयत्ता 9वी 10वीचे विद्यार्थी शिक्षण घेतील. ही मागणी पालक मागील 9 वर्षांपासून सातत्याने गुरुकुलाकडे करत होते. ती मागणी आता पूर्ण झालेली आहे. जून 2024पासून म्हणजे या वर्षीपासून सेवा साधना गुरुकुलाची माध्यमिक शाखा परतूर शहरामध्ये सुरू झालेली आहे. या माध्यमिक शाखेमध्ये जे विद्यार्थी शिक्षणासाठी येतील त्या विद्यार्थ्यांच्या राहण्यासाठी त्या इमारतीचं बांधकाम आता पूर्ण होत आलेलं आहे. माध्यमिक शाखेच्या इमारतीमध्ये आपण 9वी 10वीच्या एकूण 30 विद्यार्थ्यांना प्रवेश देणार आहोत, 30. त्यापैकी आजपर्यंत 18 प्रवेश निश्चित झाले आहेत, शेवटचे 12 प्रवेश बाकी आहेत. सेवा साधना माध्यमिक शाखेची ही इमारत परतूर शहरामध्ये BSNL ऑफिसजवळ शिवाजीनगर कॉर्नरवरती MS super market आहे. त्या सुपर मार्केटच्या एक्झॅक्ट पाठीमागे इमारतीचं बांधकाम या ठिकाणी माध्यमिक शाखेचं सुरू आहे. ज्या पालकांना इयत्ता 9वी आणि 10वीमध्ये गेलेल्या आपल्या मुलांचा प्रवेश सेवा साधना गुरुकुलाच्या माध्यमिक शाखेमध्ये करायचा आहे त्या पालकांनी 9511771372 या मोबाईल नंबरवरती संपर्क करावा. या इमारतीमध्ये राहणारे विद्यार्थी वेगवेगळे ट्युशन्स पूर्ण करणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी विद्यार्थ्यांची 10वीची तयारीसुद्धा आपण करून घेणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या राहण्याची, जेवणाची, शिक्षणाची संपूर्ण व्यवस्था होणार आहे. 30पैकी 18 प्रवेश झाले आहेत, शेवटचे 12 प्रवेश बाकी आहेत. एकूण 30 विद्यार्थ्यांना आपण या माध्यमिक शाखेमध्ये पहिल्या वर्षी प्रवेश देणार आहोत. या ठिकाणी ही सर्वांना खुशखबर सांगून मी थांबतो. धन्यवाद.